एकच नारा, एकच नारा, हम सब, हम सब, एकच नारा.
कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? एकच नारा, अरे एकच नारा. कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? एकच नारा, एकच नारा, एकच नारा. मी समग्र शिक्षा संघर्ष समिती महाराष्ट्र राज्याची राज्याध्यक्ष श्रीमती योगिता बलाक्षे बोलत आहे. समग्र शिक्षा या योजनेमध्ये गेले 18 ते 20 वर्ष टोटल 6000 कंत्राटी कर्मचारी काम करत होते. त्यापैकी आमच्यातलेच 50% बांधवांना 8 ऑक्टोबर 2024 रोजी शासनानं कायम केलेलं आहे, पण आम्हाला मात्र अद्यापही कायम केलेलं नाही. आज आमचा अनुभव पाहिला तर 18 ते 20 वर्षाचा अनुभव आम्हाला फक्त प्रशासकीयच नाही, अकॅडमिक सुद्धा अनुभव आहे. काय काम करतो कंत्राटी कर्मचारी? तर RTE जो आहे तो सगळं राबवण्याचं काम आमचा कंत्राटी कर्मचारी करतो. मग कुठे परीक्षा घेणं असेल, शिक्षकांचं प्रशिक्षण असेल, शाळेची इमारताचं बांधकाम असेल, डाटा ऑपरेटर असतील, MIS coordinator असतील किंवा बालरक्षक असतील, शाळाबाह्य सर्वेक्षण असेल, असं कुठलंच काम नाही. विविध शिष्यवृत्ती आहेत. म्हणजे शिक्षण विभागातलं A to Z काम कोण करतं? तर समग्रमधला कंत्राटी कर्मचारी करतो. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा सांगितलंय की 10 वर्ष जर कर्मचारी कंत्राटी म्हणून काम करत असेल तर त्याला तुम्ही शासन सेवेत कायम करणं हा त्याचा हक्क आहे. हे सुद्धा आम्ही शासनाला वारंवार सांगत आहोत, अर्ज केला आहे, विनंती केलेली आहे, पण अजूनही शासन आमची दखल कुठेही घेत नाही. शासनानं आता फक्त काय केलेलं आहे, आमच्यावरती 3 महिन्याची एक समिती नेमली आणि तिचा अभ्यास करा एवढंच आम्हाला निर्णय दिलेला आहे की जो आम्हाला मान्य नाही. एका समितीचं अहवाल घेण्यासाठी आधी तुम्ही 1 महिना अवधी दिला होता, आता मात्र तुम्ही 3 महिना कालावधी मागताय. तर हे आम्हाला माहीत म्हणजे आवडलेलं नाहीये, कारण आमच्याकडे दुर्लक्ष करताय आणि इथे जर आमचं काम बंद आंदोलन सुरू आहे तर तिकडे सगळी व्यवस्था जी आहे म्हणजे प्रशासकीय पण आणि अकॅडमिक पण ती सगळी कोलमडलेली आहे. तर शैक्षणिक विद्यार्थ्यांचंही नुकसान होऊ नये किंवा मार्च एंडिंग आहे तर प्रशासकीय कामे सुद्धा अडू नयेत असं जर शासनाला वाटत असेल तर शासनाने जाणीवपूर्वक आमच्या ज्या व्यथा आहेत त्या समजावून घ्याव्यात आणि आम्हाला शासन दरबारी न्याय द्यावा. उद्या 8 मार्च आहे, त्या निमित्त मी एवढं सांगेल की उद्या महिला दिन आहे, तर उद्या आम्हाला आमचा न्याय आणि हक्क मिळावा, काहीतरी आम्हाला ठोस आम्हाला हातात या आंदोलनाच्या माध्यमातून मिळावं, हीच आमची एक माफक अपेक्षा आहे.
मला इथे आणखी एक सांगावंसं वाटतं की ज्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आज आम्ही इथे मनमोकळेपणाने आमची मतं व्यक्त करू शकतो. आम्हाला शिक्षणाची दारं ज्यांनी मोकळी करून दिली, कवाडं ज्यांनी मोकळी करून दिली, त्या सावित्रीबाई फुलेंच्या आम्ही लेकी आहोत, रमाबाईंच्या आम्ही लेकी आहोत. पण असं असताना सुद्धा शासन मात्र आमच्याकडे लक्ष देत नाहीये. शासनाच्या जशा इतर लाडक्या बहिणी आहेत तशा आम्ही सुद्धा लाडक्या बहिणी आहोत, पण आमच्या हक्कासाठी आम्हाला जर अजूनही पदर पसरावा लागत असेल तर मी सन्माननीय मुख्यमंत्री यांना विनंती करते की हे कितपत योग्य वाटतं याच्यावरती थोडासा विचार व्हावा. आणि ज्या लाडक्या बहिणींना तुम्ही लाडक्या म्हणता तशाच ह्या पण लाडक्या बहिणी तुमच्या आहेत, पण यांना अजूनही न्याय मिळत नाहीये. तर पदर पसरण्याची वेळ आमच्यावर येऊ नये, आमच्या हक्काचं जे आहे ते आम्हाला मिळावं, इतकंच तुमच्याकडे आमचं मागणं आहे. तुमचं 5 वर्षाचं बाळ घरी ते पण सांगा.
गेली 18 ते 20 वर्षापासून आम्ही कंत्राटीस म्हणून काम करतोय. 20 वर्षापासून आम्हाला कुठल्याही सुविधा मिळालेल्या नाही आहेत. आमच्यातले 50% लोक कायम केलेले आहेत आणि आम्हाला कायम करा म्हणून आम्ही शासन दरबारी गेल्या 4 दिवसापासून उपाशी राहून भीक मागतोय. पण आणखी आज जर आमचं काही नाही झालं तर मी पाणी पण पिणार नाही. माझं 4 वर्षाचं बाळ टाकून मी इथं आलेले आहे. आमच्या सगळ्या बहिणी अशाच अवस्थेत आलेल्या आहेत. काही झालं तरी आम्हाला कायम करा, कारण आम्हाला कंत्राटी म्हणून मरायचं नाही. आणि नसेल कायम करणं होत तर आम्हाला स्वेच्छा मरणाची परवानगी शासनाने द्यावी, एवढी शासनापुढे विनंती आहे.
आम्ही गेल्या 20 वर्षापासून शासनाची सेवा करतोय आणि प्रामाणिकपणे सेवा करतोय आम्ही. आम्हाला अधिकार आहे शासनाला मागणी मागायचा की आम्हाला कायम करण्यात यावे. आमचे निम्मे लोक कायम केलेत, पण आम्ही निम्मे लोक तसेच ठेवले. अर्ध्यांना तुपाशी जेवण द्यायचं आणि अर्ध्यांना उपाशी ठेवायचं, हा कुठला नियम आहे हो सरकारचा? सरकार आमची मायबाप आहे, तर त्यांनी आमचा विचार करावा आणि आम्हाला लवकरात लवकर निर्णय द्यावा, नाहीतर आम्हाला स्वेच्छा मरणाची परवानगी द्यावी.
मी साधन व्यक्ती म्हणून आज 20 वर्ष झाले काम करते आहे, पण शासनाने आम्हाला इतके दिवस होऊनही आमची दखल घेतलेली नाही. आमच्या बरोबरीचे जे आमचे मागून लागलेले बाकी कॅडरचे जे लोक आहे त्यांना शासनाने परमानंट केलं आणि आम्हाला केलं नाही. शासन एकीकडे लाडकी बहीण सगळ्या योजना राबवतो आणि मग आमच्यासारख्या स्त्रियांना, आमच्यासारख्या महिलांना का बरं न्याय देत नाही? शासनाला आमची आग्रहाची विनंती आहे की त्यांनी आम्हाला कायम करावं. मी आज माझ्या मुलीचा 10वीचा पेपर असून मी तिला सोडून आली आहे. माझ्यासोबतच्या आलेल्या ज्या महिला आहे त्यांचे लहान लहान बाळं आहे ते सुद्धा आपल्या मुलांना सोडून आलेलं आहे. एका मॅडमचे तब्येत खराब होती तरी त्यांना आम्ही आणलं आहे. कशासाठी? की आम्हाला आता तरी न्याय मिळावा, आता तरी शासनाने आमचा विचार करावा आणि आम्हाला कायम करावं, हीच शासनाला आमची विनंती आहे.
नमस्कार,
गेली 20 वर्षापासून आम्ही गुणवत्ता वाढीचे काम करत आहोत, ज्ञानदानाचे पवित्र असे कामकाज करत आहोत. शासनाने आम्हाला सेवेत कायम करावे हीच आमची एक मागणी आहे. आमचे सर्व बांधव आता त्यांचे 2 वर्ष 6 महिने 3 महिन्यावर त्यांचे निवृत्तीचं वय झालेलं आहे, तर शासनाला कळकळीची विनंती आहे की आम्हाला शासन सेवेत कायम करावे.
मी नामदेव गवळी, समग्र शिक्षा अभियान, पुणे महानगरपालिका या आमच्या सर्वांच्या सर्व करार कर्मचाऱ्यांच्या वतीने एकच सांगू इच्छितो शासनाला की शासनाने जर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही शासनाकडे स्वच्छ मरणाची मागणी करणार आहोत. धन्यवाद. आणि जी आमच्यासाठी समिती स्थापन केलेली आहे त्या समितीची मीटिंग लवकरात लवकर लावून त्याचा अहवाल शासनास लवकर सादर करून त्यावरती सकारात्मक निर्णय घ्यावा हीच आमची सर्व करार कर्मचाऱ्यांची अपेक्षा आहे.